नमस्कार, मी प्रवीण पाटील, मुक्ताई वार्तामध्ये आपले स्वागत. शेतात अवैधरित्या अतिक्रमण करणाऱ्याविरुद्ध कारवाई करावी यासाठी शेतकऱ्याचे उपोषण. सायबा हॉटेल बुऱ्हाणपूर रोडवरील कर्जत तालुका रावेर येथील सायबा हॉटेलजवळील शेतात अवैधरित्या तार कुंपण कापून अतिक्रमण करणाऱ्या व्यक्तीच्या विरोधात रावेर न्यायालयाकडून मनाई हुकूम देण्यात आला आहे. या मनाई हुकुमाच्या अनुषंगाने शेतमालकाने पोलिसात संबंधितांना मनाई क्षेत्रात येण्यापासून रोखण्याबाबत पोलिसांकडून योग्य ती कारवाई न झाल्याने सुनील महाजन यांनी तहसील कार्यालयासमोर उपोषण सुरू केले असून उपोषणाचा हा दुसरा दिवस असून आपल्याला योग्य ते न्याय जोपर्यंत मिळणार नाही तोपर्यंत उपोषण सोडणार नाही असा इशारा यावेळी सुनील महाजन यांनी दिला आहे. याबद्दल त्यांनी काय म्हटले आहे ते आपण पाहूया.
सुनील सोपान महाजन, राहणार चोरवड, हल्ली मुक्काम रावेर, अष्टविनायक नगर, कर्जत शिवारमध्ये माझं हॉटेल साहेबा आणि शेती आहे. त्या ठिकाणी सतरापासून तर आतापर्यंत सात ते आठ आदेश माझ्या बाजूनं लागलेले आहे. रावेर कोर्टाचा आता पंचवीस दहाला तूर्त तूर्त मनाई हुकूम हा आदेश लागलेला आहे. समोरची पार्टी आहे नारायण राणा चारण. त्यांना सांगितलं आहे मध्ये नाला आहे की ह्या नाल्याच्यावर तुम्ही जायचं नाही. ते वेळोवेळी मी तिथे शेतामध्ये गेलो की सत्तर ते ऐंशी लोकं राहतात, लाठ्या काठ्या घेऊन दगडं घेऊन मला मारायला येतात, म्हणजे मला त्या शेतीचा उपभोग घेऊ देत नाही आहे. वेळोवेळी मला ते मारायला आल्यानंतर मी रावेर पोलीस स्टेशनला आलो. रावेर पोलीस स्टेशनला रावेरचे पोलीस निरीक्षक जयस्वाल साहेबांना सगळी हकीकत वेळोवेळी सांगितली. त्यांनी मला तीन ते चार वेळेस तिथून हाकलून दिलं, धमकून दिलं, तू माझ्याकडे यायचं नाही आणि त्या शेतामध्ये पण जायचं नाही, नाही तर तुला ते मारून टाकतील. म्हटलं साहेब, कोर्टानं, तहसीलदार साहेबांनी, प्रांत साहेबांनी सगळे आदेश मला दिलेले आहे. ते शेत जर माझं आहे तर मला तिथे उपभोग घेण्याकरता ते मला अडचण करताय. तिथे मी एस पी साहेबांकडे गेलो, डी एस पी साहेबांकडे गेलो, त्यांनी पण त्यांना फोन केला की त्याच्या बाजूनं आदेश आहे, पण हे पोलीस निरीक्षक ऐकूनच घेत नाही आहे. सगळा न्यायदेवता माझ्या बाजूनं आहे. पोलीस निरीक्षक जयस्वाल साहेबांच्या विरोधामध्ये मी इथे उपोषणाला बसला, ते मला न्याय देत नाही आहे. तोपर्यंत मला न्याय मिळणार नाही मी तोपर्यंत उपोषण सोडणार नाही.